मिरजेत अतिक्रमण विरोधी कारवाई करताना अधिकार्‍यांना धक्काबुक्की, अधिकार्‍यांची पोलिसात धाव. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका अतिक्रमण विरोधी पथक आज अतिक्रमण काढताना अधिकार्‍यांच्या शर्टला ओढून धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे.
काय सांगता? कोण दिलं?
कोण आहे? ए, आम्ही मला कोण काजी
कोणकाच्या नंबर नाव द्या.
आमची जागा तू येऊन वाद करतोस का रे?
कोण नाव द्या.
हा, बाजूला.
दर्गा कॉर्नर आबावल्ली दर्गा भिंत लगत बेकायदेशीर खोक्यांचे अतिक्रमण हटवण्यासाठी आज अतिक्रमण विभागाचे अधीक्षक दिलीप घोरपडे हे जेसीबी आणि कर्मचाऱ्यांच्या सोबत आले होते. यावेळी त्यांनी सूचना देऊन ही खोकी काढली नसल्याने जेसीबीने खोकी काढण्यास सुरुवात केली. बाकीची खोकी काढण्यासाठी गेले असता काही तरुणांनी त्यांच्याशी वाद घातला. यावेळी एका व्यक्तीने अधीक्षक दिलीप घोरपडे यांच्या शर्टला धरून ओढण्याचा प्रयत्न केला. यावेळी जोरदार वादावादीचा प्रकार घडल्याने शेवटी अतिक्रमण विरोधी कारवाई थांबवून पथकाने पोलीस ठाण्याकडे तक्रार देण्यासाठी धाव घेतली. याबाबत मिरज शहर पोलीस ठाणे येथे तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू होती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.